महाज्योतीसारखी एक संस्था तयार केली की ज्या माध्यमातून ओबीसी समाजातल्या तरुणाईकरता स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण असेल, एमपीएससी युपीएससीचं प्रशिक्षण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप असतील, फेलोशिप असतील, एमफिल करायचं असेल, पीएचडी करायची असेल, सगळ्याकरता आपण योजना सुरू केली. आणि पहिल्यांदा Maharashtra मध्ये आपण आपल्या ओबीसी समाजाच्या मुलांना परदेशात शिक्षण घेता आलं पाहिजे म्हणून परदेशी शिक्षणाची शिष्यवृत्ती देखील आपण त्या ठिकाणी सुरू केली. आज अनेक आपले ओबीसी समाजाचे होतकरू विद्यार्थी की जे पैसे नाहीत म्हणून परदेशात जात नव्हते, त्यांना ऍडमिशन मिळायची, पण ऍडमिशन मिळाल्यानंतर फी भरण्याची ऐपत असायची नाही म्हणून ते जाऊ शकत नव्हते. आज आपण त्यांच्याकरता मार्ग मोकळा करून दिला आणि अतिशय देश जगातल्या पहिल्या शंभर विद्यापीठांमध्ये आज आपल्या ओबीसी समाजाचे विद्यार्थी पूर्णपणे Maharashtra सरकारच्या शिष्यवृत्तीवर त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.